जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
नंदुरबार जिल्ह्यात लोकशाहीचा लिलाव झाल्याची एक बातमी सध्या जोरात चर्चेत आहे. नंदुरबार तालुक्यातील खोंडामळी या गावाच्या ग्रामपंचायतीची निवडणूक ही बिनविरोध व्हावी यासाठी प्रदीप पाटील यांनी 42 लाखाची बोली लावल्याची चर्चा आहे. गावातील एका मंदिराचा जीर्णोद्धारासाठी ही रक्कम वापरली जाणार असल्याचे बोलले जात आहे. नंदुरबार जिल्ह्यातील खोंडामळी ही ग्रामपंचायत बिनविरोध होण्याचा मात्र या जल्लोषामागे एक धक्कादायक चर्चा सुरू झाली आहे. ही 13 सदस्यांची ग्रामपंचायत बिनविरोध होण्यासाठी बोली लावली गेल्याची माहिती समोर आली आहे. गावात बैठक बसवून ही बोली लावली गेली आणि 72 वर्षानंतर ही ग्रामपंचायत बिनविरोध झाल्याचे चर्चिले जात आहे. गावातील ग्रामदैवत असलेल्या एका देवीच्या मंदिरात या पैशातून जीर्णोद्धार केला जाणार असल्याचे सांगितले जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष प्रदीप पाटील यांच्या कुटुंबातला सदस्य या ग्रामपंचायतीचा सरपंच होण्याची शक्यता या चर्चेमुळे बळावली आहे. ग्रामपंचायत बिनविरोध झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मोठा जल्लोष करण्यात आला. मात्र 42 लाखाची बोली लावून ग्रामपंचायत बिनविरोध का करण्यात आली या प्रश्नाचे उत्तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून दिले जात नाहीये.
प्रदीप वना पाटील, 42 लाख. प्रदीप वना पाटील, 42 लाख.
माझं हे स्वप्न पूर्ण झालं एवढंच मला माहिती. काही टेन्शन नका घ्या तुम्ही सर्व मंडळींनी, पैशाचा विचार करू नका. पैसा मातेसाठी जातो हे, त्याच्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. मातेच्या मंदिरचं काम पण होणारच आहे आणि गावाने पण भरपूर मदत दिलेली आहे. होऊन जाईल सर्वांचं व्यवस्थित. मला फक्त एवढा तुमचा आशीर्वाद राहू द्या, सर्वांची साथ राहू द्या. मनपूर्वक आभार मानतो गावाचे.
धन्यवाद पाटील भाऊ, धन्यवाद.